त्या ठिकाणी एखाद्या समाजाचा पाठिंबा, एखाद्या समाजाचा जोर आहे, एखाद्या समाजाची शक्ती आहे, एखाद्या समाजाची लोकसंख्या आहे, ते रस्त्यावर उतरेल म्हणून भिवून
भांडे राजेश भांडे या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त करते या संदर्भात.
खरं तर या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे मराठा समाज महत्वाचा आहे, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये राहणारे जे काही चोपन्न टक्के ओबीसी समाज आहे हाही शासनाला मतदान करतो, तोही तेवढाच महत्वाचा आहे. आणि ते सामाजिक आरक्षण जे या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर आणि घटनेने दिलेला, मंडल आयोगाने दिलेलं आहे. खरं तर मंडल आयोगाने चोपन्न टक्के आरक्षण आहे, त्याच्या फक्त अर्धा टक्के म्हणजे सत्तावीस टक्के आरक्षण या ठिकाणी लागू केलेलं आहे. आणि या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये पावणे चारशे जाती आहेत. पावणे चारशे जातीसाठी फक्त सत्तावीस टक्के आणि एका मराठा समाजाच्या पंधरा टक्के मराठा असलेल्या समाजासाठी परत आरक्षण हे किती महत्वाचं म्हणजे किती विसंगत आहे. त्याचे कारण काय आहे की हे जे काही मिळालेलं जे आरक्षण आहे हे घटनेला मिळालेलं आहे, हे वंचित आहे, हे गरीब आहे, हे अस्पृश्य आहे, म्हणून यांची बरोबरी इतर समाजाच्या उच्चवर्ण याबरोबर यावी, तर त्या विकासाच्या आराखड्यामध्ये यावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांची तरतूद त्या आरक्षणाची एस सी आणि एस टी आणि त्याप्रमाणेच ओबीसीची एक घटनेच्या तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस या कलमान्वये केलेली आहे. त्याच्यामुळं विकासाचा जो आरा जो गाडा आहे, आराखडा आहे, त्याच्याबरोबर याच्यासाठी या ओबीसी समाजाला नेण्यासाठी हे नवीन आरक्षण आहे. खरं तर महाराष्ट्र शासनानं हे असं करू नये की मराठ्यांचा रेटा पाहून कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्राचे जे निर्णय आहेत ते घटनेची पायमल्ली आहे. त्यासारखी वेगळी संविधान म्हणजे व्यवस्था आहे, बरोबर आहे. हे सामाजिक कल्याण विभाग आहे, त्याचा अभ्यास होतो, कुठला समाज विकास आहे, कुठल्या समाजाचा काढायचा आहे. तर अशा समाजाचा आयोग असताना त्या आयोगाला, कारण परवा मराठ्यांना आरक्षण दिलं, दहा टक्के आरक्षण दिलं, आमचं कशाच परत वाद नाही, आम्हाला ते मंजूर आहे, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. मराठ्यांनी ते दहा टक्के आरक्षण घ्यावं, त्याच्यावरती त्यांनी आपला जो काही नोकरी असते, जो काही शिक्षण आहे त्याचा वाटा मागावा, काही हरकत नाही, बरोबर आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये जवळपास हे पन्नास टक्के आरक्षण आणि पुन्हा दहा टक्के ईडब्ल्यू सुद्धा आरक्षण म्हणजे साठ टक्के आरक्षण या महाराष्ट्रामध्ये आहे. असं असताना सुद्धा जर वेगळं आरक्षण आपण पाहिलेलं आहे, बिहारनं प्रयोग केला, बिहारनं जनगणना केली, महाराष्ट्रानं ती जनगणना केली नाही. आज या महाराष्ट्रामध्ये इम्पोरियल डाटा नसल्यामुळं गेली दोन अडीच वर्ष या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुका थांबलेल्या आहेत. महानगरपालिकेची, जिल्हा परिषदेची वाताव झालेली आहे, त्या ठिकाणी प्रशासन व्यवस्था आलेली आहे, लोकांची कामं होत नाहीत, नगरसेवक लक्ष देत नाहीत, जनतेला वेठीस धरलं जातं. तर अशा प्रकारचं, कारण एम्पोरियल डाटा नाही, कोर्टाने काय सांगितलेलं आहे? एम्पुरल डाटा द्या. एम्पुरल डाटा दिल्याशिवाय समाज सिद्ध होत नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी निवडणूक थांबलेले आहेत. त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं जात नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, जनगणना केली. बिहारला जनगणना जनगणना केली, चोपन्न टक्क्याच्या वर त्या ठिकाणी ओबीसी या ठिकाणी दहा टक्के आरक्षण जास्त वाढवलं. पुन्हा उच्च न्याय उच्च बिहारच्या उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण म्हणजे कॅन्सल केलेलं आहे. म्हणजे हे म्हणजे घटनेच्या पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी घटना आहे त्या घटनेच्या पुढे कोणताही समाज, कोणताही धर्म, कोणताही पंथ नाही हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि आपण या घटनेची आपण त्या ठिकाणी त्याची आपण हे म्हणजे घटना आपण मान्य केली पाहिजे आणि घटनेनुसार राज्यकारभार इतक्या प्रश इतक्या शासनानं चालवला पाहिजे. त्या ठिकाणी एखाद्या समाजाचा पाठिंबा, एखाद्या समाजाचा जोर आहे, एखाद्या समाजाची शक्ती आहे, एखाद्या समाजाची लोकसंख्या आहे, ते रस्त्यावर उतरेल म्हणून भिवून, कारण आज बघितलं गेल्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला जरांगे पाटीलच्या माध्यमातून मराठा समाज वेठीस धरतोय. खरं तर मराठा समाजाचा विचारवंतांनी मांडलं पाहिजे, खरं सत्य परिस्थिती काय आहे हे समोर आणली पाहिजे, आपल्याही समाजाला समजून सांगितलं पाहिजे. पण केवळ दंडमशाहीच्या जोरावरती इथलं मराठा समाजाचे जे काही आहे तो मराठा समाज आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला वेठीस, महाराष्ट्र शासनाने काय काम करता येणार नाही. तर रोज उठून आंदोलन, रोज उठून आंदोलन, रोज उठून जर आम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलो तर इथल्या रहदारीला अडथळा होईल, इथल्या लोकांना रोज उठून आमचं ऐकून घेण्याची गरज असते. आज बघितलं की अंतरवालीमध्ये सुद्धा तिथला गावगाड्यातला सुद्धा माणूस या सगळ्या समाज मराठा समाजाच्या आंदोलनाला कंटाळलेला आहे. तर कुठलीही गोष्ट ही मर्यादित राहिली तर त्याला तर ते व्यवस्थित राहते, मर्यादेच्या बाहेर कुठलीही व्यवस्थित कोणीही सहन करत नाही.